मी तुझी आई बोलते माझ्या पोटी जन्म घेऊन कालच तू नऊ महिने पूर्ण केले आई म्हणून अजून तुझी हाकही नाही ऐकली रे मी कस सांगू दूध पिणाऱ्या माझ्या तानुल्याला सोडून जाताना माझ्या मनाला किती किती वेदना झाल्या असतील कस सांगू मी तुला पुन्हा मी तुला कधीच दिसणार नाही दुधासाठी व्याकुळ तुला आईच्या पदराखाली आता कधीच येता येणार नाही माझा छकुला माझा सोनूला माझी हाक तुला कधीच ऐकू येणार नाही माझ्या पसंतीनं केलेली तुझ्या वडिलांची निवड सगळं काही स्वप्नवत असेल असं वाटत होतं रे पण हळूहळू एका एका स्वप्नाचा चक्का चूर होत होता माणसातल अमानवी रूप बघत असताना दिवसागणित मी गळून पडत होते अनन्वित मानसिक छळ ज्यांना आपलं म्हणत होते त्यांनी शरीरावर जशा वेदना दिल्या तसे मनावर आसूड ओढले हव्यासाला पुरेशी पडण्यासाठी मी अटोकाट प्रयत्न करत होते पण तो हव्यास मानवी संपता संपत नव्हता आयुष्य कंठत होते पण एक दिवस आशेचा किरण निर्माण झाला माझ्या आयुष्यात आता तुझ्या रूपानं काहीतरी बदल होईल तुझ्या येण्यानं उद्ध्वस्त झालेला माझा सुखी संसाराचं स्वप्न मी पुन्हा एकदा विणू लागले तुझा जन्म आणि माझ्या छळाचा अस्त या आशेवर पुन्हा जगण्याची उमेद आली माझा बाळ तू जन्माला आला पण चारित्र्यावर उडवत प्रश्न निर्माण केले पुन्हा तोच छळ खूप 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 सहन केलं ज्यांना आपलं म्हटलं ती माणसं मला मरणाकडे लोटत होती पण प्रत्येक वेळी तुझ्याकडे बघून मी दिवस ढकलत होते एकीकडे शरीरावरचे वळ आणि मनावरचे आसूड रोज झेलत होते भक्त तुझ्यासाठी तुझ्या बाललीलांनी मन रमवत होते पण तो दिवस उजाडला मला काहीच सहन होणं शक्य नव्हतं मी नाही तुझा विचार करू शकले ज्या हाडा माणसाच्या गोळ्याला मी जन्म घातला त्याचा विचार मला मागे खेचू शकला नाही मी पूर्णपणे हरले होते तुझ्या भूकेसाठी माझा पाना फुटू शकत नव्हता टोकाचं पाऊल उचलताना प्रत्येक क्षणी तुझं हसणं तुझं रडणं सगळं सगळं कानावर पडत होतं पण मी नाही थांबवू शकले स्वतःला तुला एकदा शेवटचं घट्ट धरून बसावं असं वाटलं मला क्षणभर माझ्या छातीला तूही आयुष्यभरासाठी का होईना एकदा तरी माझ्या आईपणाचा पाझर अनुभवा असं वाटलं भोगलेल्या वेदनांपुढे क्षणभराच्या पत्नी असणावर माझ्या अनंत काळच्या मातेवर मात केली प्रिय बाळा तुला आता आयुष्यभर तुझ्या आई विना आहे माझ्या खुशीची मायेची ऊब तुला आता मिळणार नाही पण एक सांगते बाळा तुला आता आयुष्यभर माणसातल्या पाशवी वृत्ती सोबत लढायचंय हे करत असताना एक लक्षात ठेव ज्या गर्भातून आपण नऊ महिने वाढलो त्या मातृत्वाचा नेहमी सन्मान कर स्त्री मग ती कुणी असो सदैव तिचा आदर कर बाईच मन हे मोठं असतं रे तिच्या विचारात अवघ विश्व सामावून घेण्याची ताकद असते उद्या तूही मोठा होशील लग्न करशील पण आपल्या जोडीदाराचा आदर कर पत्नी नाही सहचारिणी आहे याच नेहमी भान ठेव माझ्या आईपणाला अभिमान वाटेल अससवा, वाद तुझीच आई